आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित लोकनेते स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ आदर्श कार्यकर्ता पुरस्कार निरागावचे सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवी व्यक्तिमत्व राजेश वसंतराव चव्हाण व माजी सरपंच दत्तात्रय कामठे यांच्या स्मरणार्थ हरगुडे गावचे सरपंच भूषण रवींद्र आप्पा ताकवले यांना आदर्श सरपंच पुरस्कार आमदार राहुल कुल यांच्या हस्ते देण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय जालिंदरभाऊ कामठे यांनी केले. यावेळी माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, श्यामकांत अण्णा भिंताडे, गंगाराम जगदाळे, एम.के. गायकवाड, शब्बीर शेख, रेखाताई चव्हाण, तनुजा शहा, ईश्वर बागमार, भानुकाका जगताप, संतोष जगताप, ॲडव्होकेट नितीन कुंजीर, हेमंत ताकवले, चांगदेव कुंजीर, संदीप देवकर, मोहन जगताप, संदीप चिकणे, गणेश मेमाणे, राजूशेठ शहा, बाळासाहेब जगताप, राजेंद्र धुमाळ, मस्कू कामथे, समीर तरवडे, अशोक दळवी, सुदर्शन कुदळे, नंदू गायकवाड, शंकर कुदळे, चंद्रकांत गायकवाड, विनय दगडे, समीर जाधव, दिलीप थोपटे, राजेंद्र काकडे, सागर करवंदे, पोपट झेंडे, दत्ता राऊत, प्रीतम भोसले, स्वप्नील कांबळे, मारुती कामथे, अशोक कामथे, नवनाथ बोरावके, बाळासाहेब काळाने, अरुण खेनट, विक्रांत सस्ते, नंदकुमार चव्हाण आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम.के.
या कार्यक्रमासाठी पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय
गायकवाड व शब्बीर शेख यांनी केले. सूत्रसंचालन विकास भोसले यांनी केले. आदर्श कार्यकर्ता परिचयपत्र वाचन दत्तात्रय गायकवाड व रोहिणी गायकवाड यांनी केले.
अशोक भाऊ टेकवडे,
आभार सुनीता रायडू यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7.
श्यामकांतांना भिंताडे, एम.के. गायकवाड,
आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
संतोषजी जगताप, गणेशजी मेमाने, संदीपजी. स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण व स्वर्गीय दत्तात्रय कामठे यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे व दीपप्रज्वलन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करू. स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ
या मागे जरा, मागे या.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला आहे. उपस्थित सर्वांचं विक्रमजी सस्ते व सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार या ठिकाणी भूषणजी ताकवले यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येतोय.
पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा आदर्श कार्यकर्ता पुरस्कार आणि आदर्श सरपंच पुरस्कार या पुरस्काराच्या वितरणाच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते आज आम्हाला हा पुरस्कार दिला जात आहे, ते दौंड तालुक्याचे कार्यक्षम युवा आमदार, पुणे जिल्ह्याचं भावी नेतृत्व माननीय राहुलदादा कुल, त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जालिंदर भाऊ कामठे प्रतिष्ठानचे अध्यक्ष, त्याचबरोबर कात्रज दूध संघाचे माजी संचालक गंगारामदादा जगदाळे, ज्यांना आज आदर्श कार्यकर्ता पुरस्कार दिला जातोय ते राजाजी चव्हाण, श्यामकांतांना भिंताळे, एक खरं पाहिलं तर आज या माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या बद्दल बोलायचं झालं तर एक व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर सुद्धा माझ्या दोन्ही पिढ्याबरोबर काम केलेली सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. त्यामध्ये एम.के. नाना आहेत, माझ्याबरोबर संतोष पांडा देवकर, जिल्हा परिषदेच्या सभापती रेखाताई चव्हाण, संचालक सोमेश्वर कारखान्याचे संचालक मोहन आप्पा आहेत, दयानंद चव्हाण आहेत, संदीप चिकणे, मार्केट कमिटीचे माजी संचालक भानू काका, सचिन पठारे आहेत, सुदर्शन कुदळे, गायकवाड आहेत, मुख्याध्यापिका मॅडम आहेत. त्याचबरोबर येथे आलेले माझे आई वडील आहेत, हरगुडे गावचे ग्रामस्थ आहेत, माझे युवा सहकारी परिंचे गावचे सरपंच आहेत समीर जाधव, त्यानंतर सागर करवंदे आहेत, युवा सेनेचे आमचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट नितीन कुंजीर, विक्रम सस्ते, सर्वांची नावं घेताना वेळ घालवत नाही, सर्व सहकारी मित्र, पत्रकार बांधव मित्रांनो, ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा सर्व मित्र, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. दादा, एक कौटुंबिक पार्श्वभूमी सर्वांनी या ठिकाणी सांगितली. माझं शिक्षण दादा बी फार्मसी झालेलं आहे. 2002ला मी बी फार्मसी पास आउट झालो. एक थोडक्यात सांगायचं, एक ग्रामपंचायतीचा इतिहास सांगायचं म्हटलं तर 65 वर्षाच्या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये जवळजवळ 50 वर्ष ग्रामपंचायत ही माझ्या कुटुंबामध्ये राहिली. त्यामध्ये आजोबा माझे 28 वर्ष सरपंच होते, आजी माझे सदस्य होते 25 वर्ष. माझ्या अगोदर 10 वर्ष माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे. त्यानंतर मी झालो. वडिलांचा असेल, वडील कात्रज दूध संघाचे संचालक होते, खरेदी विक्री संघावर होते. आजोबांनी विविध पदं भूषवली या तालुक्यामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणात, काँग्रेसमध्ये असेल. 2005 साली दादा मी पॅनल प्रमुख झालो आणि 2005 साली पॅनल प्रमुख झाल्यानंतर कधीही हरगुडे ग्रामपंचायत लढवायची नाही आणि सरपंच व्हायचं नाही, व्हायचं हे माझं कधीच उद्दिष्ट नव्हतं. पण 2-3 पंचवार्षिक पॅनल प्रमुख मी अभिमानाने सांगतो की तालुक्यामध्ये दादा मी एकमेव कार्यकर्ता आहे की मी माझ्या नावाने पॅनल टाकतो का, भूषण ताकवले पुरस्कार. आणि हे जे सगळं आहे ते वैभव ज्या ग्रामस्थांनी, ज्या गावातल्या लोकांनी माझ्या 2-2, 3-3 पिढ्यावर प्रेम केलेलं आहे, त्यांच्या सर्व आशीर्वादामुळे, त्यांच्या या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य आलं. सरपंच व्हायचं नव्हतं. 2021ची निवडणूक शेवटी नाईलाजास्तव लढवावी लागली एका वार्डातून. ज्याला सरपंच करायचं होतं तो आमचा सहकारी त्या निवडणुकीत निवडून नाही आला, शेवटी माझ्याकडे मागे आली. पण 20-25 वर्ष झालं राजकारणात काम करत असताना मी एक बघितलं की एक पॅनल प्रमुख असताना जी काही करू शकत नव्हतो ते सरपंच या पदावर गेल्यावर ग्रामस्थांची जी कामं आहेत, लोकांची कनेक्टिव्हिटी जी आहे, वेगवेगळ्या विषयावर आपली लागणारी मदत किंवा आपलं काहीतरी कौशल्य वापरून करावायची कामं असतील आणि आपल्या लोकांना आपल्याला जी काही संकल्पना आहे, विकासाची दूरदृष्टी आहे, ती जर ज्यावेळेला राबवायची असेल तर त्यावेळेला पद हे आल्यावर पद हे किती गरजेचं असतं त्यावेळेला जाणवलं. नितीन गडकरी काय म्हणतात की politics is a instrument of social reform. राजकारण हे एक माध्यम आहे, हत्यार आहे तुम्हाला सामाजिक परिवर्तनासाठी. हे फक्त इन्स्ट्रुमेंट आहे, त्या माध्यमातून तुम्ही तुमचं सामाजिक परिवर्तन असेल, तुमच्या समाजातल्या गावातील वेगवेगळ्या घटकांमध्ये ज्यावेळेला तुम्हाला काम करायचं असेल तर ती एक संधी असते. या माध्यमातून मग आपण पायाभूत सुविधांचा विचार केला तर रस्ते असतील, बंदिस्त गटर असेल, स्मशानभूमी, अंगणवाडी, गटर योजना, त्यानंतर व्यायामशाळा, पाणी योजना, दलित वस्ती सुधारणा, सर्व भौतिक सुविधांची कामं केलेली आहेत. याचबरोबर 2021ला ज्यावेळेला आम्ही सरपंच झालो त्यावेळेला तालुक्यातल्या दादा सर्व सरपंचांना एकत्र घेऊन आम्ही सर्व पक्षीय सरपंच संघटना तालुक्यामध्ये केली. त्या सरपंच संघटनेचं सुद्धा मी सचिवमध्ये काम करतोय. त्यावेळेला एकच लक्षात आलं की काम करताना प्रशासन बरोबर घेऊन काम करायचं असेल तर एक संघटनात्मक सर्व सरपंचांचा सुद्धा एक मोठा दबाव गट या तालुक्यामध्ये सर्व प्रशासनावर पाहिजे. तो दबाव गट हा प्रत्येक गावोगावची काम करण्यासाठी आम्ही अपेक्षित होता, तो आम्ही तसा केला नाही, त्याचा सुद्धा त्यामध्ये फायदा झालेला आहे. ज्यावेळेला आज हा पुरस्कार मला वसंतदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वर्गीय दत्तात्रय, माजी सरपंच दत्तात्रय कामठे यांच्या नावाने या ठिकाणी दिला जातोय. पुरस्कार मिळतो त्यावेळेला एक सामाजिक जबाबदारी आणखीन वाढते. तुमची प्रत्येक गोष्ट, तुमची मुवमेंट ही एक खरोखर आदर्शवत असावी, हा एक त्याच्या मागचा एक अलिखित नियम असतो. पण हा पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यावेळेला जबाबदारी वाढते त्यावेळेला एक आदर्श सरपंच या संकल्पनेतून मी ज्यावेळेला बघतो तर खऱ्या अर्थानं आपल्या गावचा विकास जर करायचा असेल तर शासनाने जे ग्रामीण विकासाची जी शाश्वत विकासाची जी 17 मूल्य दिलेली आहेत त्याच्यामध्ये गरिबी निर्मूलन असेल, गावातील प्रत्येक नागरिकाला चांगलं आरोग्य देण्याची जबाबदारी असेल, गावातील प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण असेल, लैंगिक समानता असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा, एक रिन्युएबल सोर्स म्हणतो आपण आपले पारंपरिक ऊर्जा स्रोतातून ती गावाला पुरवठा करणारी असेल, गावचा आर्थिक दर विकास दरवाढ असेल, गावची स्वच्छता असेल, उद्योग व नवसंकल्पना गाव असेल, ही सर्व कामं करताना मी एक सरपंच म्हणून गेल्या 3 वर्षात मी बघतो तर एक चांगला आरोग्य दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जे काही प्रयत्न केले, मग आरोग्याच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असतील, महिलांच्यासाठी स्तनरोग असेल, गर्भाशयाचा कॅन्सरचं निदानचं शिबिर असेल, महिलांची दादा हरगुड्यातल्या प्रत्येक महिलेचे आम्ही आमच्याकडे हिमोग्लोबिनचे रेकॉर्ड आहे. दर 3 महिन्यानंतर आम्ही रिपीटेडली ते टेस्ट घेतो, हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्या पण. हे अशा पद्धतीने कामं करत जाताना आज कुठेतरी मला वाटतं गावामध्ये पोहोचले. दर्जेदार शिक्षणाचा विषय जर काढला तर एकेकाळी हरगुडे या महाराष्ट्राला 2 कुलगुरू दिलेल्या आमची जी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे, आज तिथल्या ग्रामस्थांना मागे 2 महिन्यापूर्वी सहज आवाहन केलं तर एक 1.5 लाख रुपयाच्या शिक्षणोपयोगी वस्तू ग्रामस्थांनी आम्हाला फक्त 2 दिवसाच्या आव्हानावर, फक्त मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या आव्हानावर केलं. मला एक समाजामध्ये काम करताना एक कळालं की तुमची जर प्रामाणिकपणा जर असेल तुमच्या कामामध्ये कुठेतरी भविष्याची वेध घेऊन, दिशा घेऊन जर तुम्ही काम करत असताल तर समाजामध्ये मोकळ्या हाताने दातृत्व असताना माणसं 100 लोक तुमच्या मागे उभे राहतात, फक्त तुमची पावलं योग्य दिशेने पाहिजे. त्याचा सुद्धा मला अनुभव आला माझ्या ग्रामस्थांनी, त्यांनी शिक्षण क्षेत्रात सुद्धा मला खूप मदत केलेली आहे. त्यानंतर स्वच्छ पाणीमध्ये आम्ही जलजीवन मिशनच्या माध्यमातून सर्व वाड्या वस्त्यांवरच्या आमच्या 90% वाड्या वस्त्यांवरचा आता पाणी पुरवठा आहे, तिथं पण स्वच्छ पाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. रिन्युएबल एनर्जी सोर्समध्ये आपण म्हणतो, आम्ही वित्त आयोग हा दादा सोलर एनर्जीवर खर्च केला आणि पुढच्या वर्षापासून आमचं ग्रामपंचायतीचं पाणी पुरवठ्याचं बिल आमचं शून्य होईल अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. आर्थिक विकास वाढ असेल, त्यानंतर हवामानाचा परिणाम, भविष्यामध्ये आपल्याकडे जर चॅलेंज जर कोणता असेल तर आता हा जो ग्लोबल वॉर्मिंगचा झालेला परिणाम, मग त्या माध्यमातून आपल्या शेतकरी असेल जो कोण असेल त्याला त्या पद्धतीचं मार्गदर्शन आपण केलं पाहिजे की भविष्यामध्ये आता शेती करताना आपल्याला त्या हवामानात झालेले बदल स्वीकारून काय काम करायला लागेल, त्या दृष्टिकोनातून पण आम्ही विचार करतोय. हे सर्व करत असताना दादा ग्रामविकासामध्ये काम करत असताना बऱ्याच सरपंचांना ज्या अडचणी आलेल्या आहेत, इथे आमच्या बरोबर आता परिचयाचे सरपंच आहेत समीर जाधव. ग्रामविकासामध्ये तुम्ही सर्वजण ग्रामीण भागातले लोक आहेत. गावची स्वच्छता जर करायची म्हटलं तर आता सर्वात मोठा जर विषय आहे तर गावातील पडकी घरे, जी लोक गाव सोडून गेले, म्हणजे परगावी पुण्याला बाहेर शहरांमध्ये गेलेले किंवा गावातलं घर तसं जे शेतामध्ये राहायला गेले, ही पडकी घरे दादा ग्रामपंचायतीची एक खूप अडचण होऊन बसलेली आणि ग्रामपंचायतीने त्याच्यात पुढाकार घेऊन जर काय केलं तर सरपंचावर सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत की प्रायव्हेट प्रॉपर्टीला की तुम्ही तुम्ही कार्यक्षम आमदार आहात दादा, तुम्ही एक फार कार्यक्षम आमदार आहात. सरपंच म्हणून काम करत असताना मला ज्या चार अडचणी आलेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही विधानसभेमध्ये याबाबत शासन निर्णय होण्यासाठी जी काही आम्हाला सरपंचांना मदत करावी त्याच्या संदर्भात आम्ही स्वतंत्र निवेदन देऊ. पण ज्या अडचणी आल्या त्यामध्ये मी प्रामुख्याने तुम्हाला सांगतो. ग्रामविकासात काम करताना पहिली अडचण असेल तर जी पडकी घरं आहेत गावातली ती जर काढायची म्हटलं तर मालक काय काढत नाही, ग्रामपंचायतीने काढायची म्हटलं तर गुन्हे दाखल होत आहेत. तर त्याबद्दल एक शासन निर्णय काहीतरी व्हावा ग्राम स्वच्छतेच्या माध्यमातून, ही एक आमची अपेक्षा आहे. आपण काम करताना मला एक अजून एक आलं की MREGS मध्ये खूप काम करायचं होतं. MREGS मध्ये खूप पैसे आहेत मनरेगामध्ये, मग ते तुम्ही फळबाग लागवड असेल, तिथं बसलेल्या कित्येक शेतकऱ्यांना माहित नसेल, तुमची जर ताल जरी पडली असेल तर ती ताल सुद्धा तुम्ही मनरेगामधून बांधू शकता, तुम्हाला त्याचे पण पैसे मिळतात. 267 प्रकारचे वेगवेगळे वैयक्तिक आणि सामाजिक उपक्रम घेऊ शकता. पण आपल्या इथं प्रॉब्लेम येतो काय तर 5 एकरची त्याला अट येते क्षेत्राला, तर ती 5 एकरची अट शिथिल करण्यासाठी ती केंद्राकडे शिफारस आपल्या राज्याकडून व्हावी, ते एक सांगतो. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये ज्या शाळांमध्ये आम्ही आमचं शिक्षण प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, 100-100 150-150 विद्यार्थी त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये होते. आज त्या जिल्हा परिषदेच्या शाळांची जर परिस्थिती बघितली, इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्या ठिकाणी आहे शाळांना, पण मुलांची जर संख्या बघितली तर ती 2 पासून 10 पर्यंत, 15, 25च्या पुढे, 30च्या पुढे कुठे शिल्लक नाहीये. तर भविष्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जो आता निर्णय घेतलेला आहे क्लस्टर स्कूलचा, की आपापल्या परिसरातल्या 5-10 किलोमीटरच्या शाळा एकत्र करायच्या, सर्व विद्यार्थी एका ठिकाणी आणायचे आणि एक दर्जेदार शिक्षण त्यांना चांगल्या पद्धतीचं, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही एक महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर शासन दरबारी हा प्रश्न उचलल्यावरती एक मदत होईल. आणि घरकुल योजनेमध्ये ज्यावेळेला आम्ही काम करतोय, आता 38 घरकुल तालुक्यामध्ये, माझ्या गावात 38 घरकुलं मंजूर झालेली आहेत 3 वर्षापूर्वी. पण घरकुलाला केंद्र शासनाने दादा अशी अडचण करून ठेवलेली आहे, तुमच्या इथे जर मनरेगाची जर कामं झालेली असतील, जितक्या प्रमाणात तालुक्यात मनरेगेची कामं झालेली आहेत तितक्या प्रमाणात घरकुल. 2020ला जो काही आराखडा तयार झालाय, जी काही घरकुलं तयार मंजूर झालेली आहे, ते अजून पुढची 15 वर्ष त्या घरकुलांची यादी चालेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर मनरेगाची जी अट आहे, मनरेगाची जर काम त्या गावात असेल तरच त्या घरकुलांचं उद्दिष्ट येत आहे. ती अट केंद्र शासनाकडे शिथिल करण्यासंदर्भात आपण पाठपुरावा करावा आणि प्रत्येक खेड हे उद्योगपूर्ण खेड व्हावं, त्या ठिकाणी ग्रामीण व्यवसाय वाढीस लागावा. जो सुशिक्षित तरुण वर्ग आज गाव सोडून शहराकडे पळतोय आणि खेडी ओस पडत चाललेली आहे, तर तो बदल घडण्यासाठी औद्योगिकपूर्ण गाव विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर प्रयत्न व्हावे अशी मी आपणाला विनंती करतो आणि ते विधिमंडळामध्ये आपण आमचे प्रश्न मार्गी लावताल याची मला खात्री आहे. आजच्या या वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गेली 20-25 वर्ष मी समाजकारणामध्ये काम करतोय. एम.के. नानांनी उल्लेख केला झाला आपल्या इथं व्हावा, पुरंदरच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये कुठंतरी बदल घडावा. त्यावेळेला सुरेश खानापूरकरांना मी साधारणतः 2011 साली प्रथम करून पुरंदर तालुक्यात आणलं. त्यानंतर सुद्धा आपल्या इथं खोलीकरणाची चळवळ उभी राहिली. वेगवेगळ्या विषयावर काम करताना सामाजिक विषय असतील तिथे मला खरोखर काम करण्याचा आवड आहे आणि जिथं जिथं मिळेल त्या ठिकाणी मी ते संधी कशी मिळेल याचा मी प्रयत्न करत असतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या सामाजिक वाटचालीसाठी मी जे काही आजपर्यंत प्रयत्न केले, ग्रामविकासाच्या माध्यमातून सरपंच म्हणून मी ज्या माझ्या गावच्या विकासासाठी जे काही थोडा खारीचा वाटा उचललेला आहे त्या सर्वांची आपण भाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून दखल घेतली आणि आज माझी तुमच्या प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा हा पहिला आदर्श सरपंच पुरस्कार मला दिला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, हरगुडे ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आणि आपल्या निवड समितीचं आभार मानतो. तुम्ही दिलेला पुरस्कार हा नक्कीच भविष्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेरणादायी ठरेल. आमच्या हातून खरोखर चांगले चांगलं काम होईल याची मी आपल्या सर्वांना खात्री देतो. आणि हा जो पुरस्कार ज्या ग्रामस्थांनी माझ्यावर, माझ्या कुटुंबियावर आज 20-20, 30-30, 40 वर्ष माझ्या कुटुंबावर ज्या ग्रामस्थांनी प्रेम केलं त्या हरगुड्याच्या ग्रामस्थांना त्यांच्या प्रेमाला आणि त्यांच्या आशीर्वादाला समर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.